नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी चॅनलमध्ये. चला तर मंडळी, आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने तोंडाला पटकन चव येणारी भन्नाट चवीची अख्खा मसुरीची रेसिपी बनवणार आहोत. कमी मेहनतीमध्ये झटपट बनवून तयार होते. भाजी पकवान बनवायचा कंटाळा आला असेल किंवा फ्रीजमधील भाज्या संपल्या असतील तर ही रेसिपी बेस्ट ऑप्शन आहे. नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी इथे घेत आहे अर्धा कप अख्खा मसूर. आधी आपण याला 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घेणार आहोत. याला आता आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. त्यासाठी यात 1.5 ग्लास पाणी, एक बारीक चिरलेला टोमॅटो, पाव चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ घालून मीडियम फ्लेमवर 2 शिट्टी करून घ्यायचे आहेत. अख्खा मसूर खूप जास्त शिजवायचं नाही, नाहीतर त्याचा गाळ होईल आणि भाजीमध्ये तो अख्खा दिसला पाहिजे, इतपतच मसूर शिजला पाहिजे. आता फोडणीसाठीची तयारी करून घेऊयात. त्यासाठी मी इथे 2 मीडियम पेक्षा थोडेसे मोठे कांदे घेतले आहेत. कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. त्याचबरोबर कांद्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा घेऊ शकता. हा कम्प्लिटली तुमचा चॉईस आहे. लगेचच कांद्याला आपण फोडणी घालून घेऊयात. त्यासाठी कढईत मी 4 चमचे तेल घेत आहे. तेलाचं प्रमाण सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा जिरे, पाव चमचा हिंग घालायचं. जिरे चांगलं फुलून द्यायचं आहे, म्हणजे फोडणी आपली खमंग बसेल. आता यात घालूयात बारीक चिरलेला कांदा. कांदा आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवर चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतून होतोय तोपर्यंत एका साईडला याला लागणारा मसाला भाजून घेऊयात. इथे तवा मी गरम करून घेतलाय. यामध्ये 1 चमचा धने घ्यायचे आहेत, 4 ते 5 बेडगी मिरची घ्यायची आहे आणि पाव कप खोबऱ्याचे तुकडे घेतले आहेत. सुक्कं खोबरं घेतले मी इथे आणि पोटॅटो स्लायसरने मी खोबऱ्याचे हे असे स्लाइस करून घेतले आहेत. त्याचबरोबर बेडगी मिरचीला सुद्धा खूप छान स्वाद असतो, ज्यामुळे भाजीला मस्त चव येते. तर हे मसाले छान खमंग असे भाजून घ्यायचे आहेत आणि आता गॅस बंद करायचा. तवा चांगला गरम करून घेतला की अगदी 2-3 मिनिटातच हे मसाले भाजून होतात आणि अधूनमधून कांद्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं बरं का. मिक्सरच्या भांड्यात त्याला ट्रान्सफर करायचं आणि आता यातच 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि लसणाला थोडासा जास्त आलं घ्यायचं. याला आधी बारीक वाटून घेऊया. तर बघा या पद्धतीचं हे वाटण झालंय. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि याची छान पेस्ट बनवून घ्यायची. तर पहा अशी पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. इथे कांदा सुद्धा छान असा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता यामध्ये तयार केलेला हा मसाला घालायचा. या मसाल्यामुळे चव तर छान येतेच, पण भाजीला कलर सुद्धा मस्त येतो, कारण यात आपण बेडगी मिरची वापरली आहे. याला तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. छानपैकी तेल सुटले याला. आता आपण याच्यामध्ये तिखटाचे मसाले घालून घेऊया. तिखटानुसार यामध्ये आमच्या घरात बनवलेला हा घाटी मसाला घालत आहे. तुम्ही तुमच्याकडील कुठलाही साठवणुकीतला मसाला घालू शकता. 1 चमचा गरम मसाला आणि पाव चमचा हळद घालून यामध्ये छान मिक्स करून घेऊया. या व्यतिरिक्त आपण दुसरे कोणतेही मसाले किंवा खडे मसाले वापरणार नाही आहोत, पण तरी सुद्धा ही भाजी चवीला उत्तम बनते, शिवाय झटपट होते. आता अख्खा मसूर कसा शिजलाय ते एकदा पाहूयात. तर तुम्ही बघू शकताय अख्खा मसुरीचा अजिबातच गाळ झालेला नाही, अगदी छान व्यवस्थित सुटसुटीत शिजलाय. आणि हॉटेलमध्ये तुम्ही बघितलं असेल की जसं अख्खा मसूर दिसतो ना भाजीमध्ये, अगदी तसाच अख्खा मसूर आपल्या भाजीत दिसणार आहे. आता अर्धा ग्लासपेक्षा थोडं जास्त पाणी मी यात घातलं आहे, म्हणजे फोडणीला टाकताना यातला मसूर कुकरमध्ये न राहता व्यवस्थित फोडणीत टाकता येईल. तर बघा, अगदी 2 शिट्टीमध्येच अख्खा मसूर अगदी व्यवस्थित सुटसुटीत असा शिजतो. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक, कमेंट आणि शेअर सुद्धा करा. कधी कधी व्हिडिओ बघत बघत लाईक करायचं राहून जातं, तर प्लीज प्लीज लाईक करा. त्याचबरोबर पुढच्या व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आणि बेल प्रेस करून ऑलवर क्लिक करा. अख्खा मसूर फोडणीला घातल्यानंतर यामध्ये आवडीनुसार पाणी ॲडजस्ट करायचं आहे, चवीपुरतं मीठ ॲडजस्ट करायचं आहे आणि आता याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. तर पहा, या पद्धतीने मी या भाजीचा थिकनेस ठेवलेला आहे. थोडीशी थंड झाली की यातला दाटसरपणा वाढतो, त्यामुळे पाणी यात थोडंसं जास्तच ठेवायचं आहे. शेवटी यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, मिक्स करायची, म्हणजे कोथिंबीर काळी पडत नाही आणि गॅस बंद करायचा. अजिबातच गाळ न होता तयार झाली आहे आपली चवदार अख्खा मसुरीची भाजी. रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करा आणि आता गरमागरम सर्व्ह करूया. ही भाजी भाकरी, चपाती, नान, भातासोबत खाऊ शकता. तोंडी लावण्यासाठी सुकी भाजी किंवा कोणत्याही पाची पकवानाची गरज नाही. पोटभर जेवता येईल अशी ही झटपट रेसिपी आहे. रेसिपी पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओत.